उल्हासनगरमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या शाखेत कौटुंबिक वाद मिटवण्यासाठी आलेल्या दाम्पत्याने एकमेकांवर हल्ला केल्याची घटना घडली आहे. हल्ल्याची ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून सासऱ्याच्या हल्ल्यात जावई गंभीर जखमी झालाय. वैभव देवधर आणि प्राची हे पती पत्नी असून कौटुंबिक वादामुळे ते विभक्त राहतात. त्यांच्यातले वाद मिटवण्यासाठी कुटुंबियांनी उल्हासनगरचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांच्या शाखेत एकमेकांना बोलावलं होतं. मात्र यावेळी पती पत्नीत वाद होऊन शिवसेनेच्या शाखेबाहेरच हाणामारी झाली. यावेळी प्राचीच्या भावाने बहिणीच्या पतीवर तीक्ष्ण हत्याराने वार केले. या घटनेत प्राचीचा पती वैभव हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहे.
माझ्या बायकोसोबत अ, फ- कौटुंबिक वाद चालू होते. त्या त्याच्यासाठी आम्ही कायदेशीररित्या कोर्टात जाऊन प्रक्रिया चालू होती. पण अ, आता सध्याच माझ्या बायकोने आज संध्याकाळी मला धनंजय आबा बोराडेंच्या इथं फोन करून बोलावले की जे काही हे भांडण आपण बाहेरच्या बाहेर सॉल्व्ह करूया. तर मी माझ्या बहिणीसोबत तिकडे गेलो तर तिकडे फिल्डिंग लावलेली होती. माझा सासरा, माझा मेवणा, माझी सासू, माझ्या बायको या चौघांनी मिळून माझ्यावर हल्ला केला व माझ्या सासरा मेवण्यानी माझ्यावर धारदार शस्त्राने मारा अ, अ, हल्ला वार करणं केलाय आणि माझ्या वहिनीवर वार केला आणि इतर अजून एक व्यक्ती ज्यांनी मला सोडवण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावरही वार केला. मी याची दखल पोलिसांमध्ये वारंवार घेतली की मला प्राची खरात या खरात कुटुंबाशी खूप भीती आहे, पण पोलिसांनी याच्याशी याबद्दल काही फारसं ऍक्शन घेतलं नाही. फक्त एन सी दाखल करून मला दरवेळेला जा बोलायचे. आता माझी एवढीच मागणी, जे काही झालंय त्याच्या मला कायदेशीररित्या मला न्याय हवाय बस. आणि माझं जे नुकसान झालंय ते माझ्या कुटुंबाला भरपाई करून द्यावी. जो अपमान सगळं झालंय. आणि मी प्रशासनालाही मागणी करतो की कुठेतरी पोलीस ही कमी पडते कारवाई करण्यामध्ये. तर मी गृहमंत्र्यांनाही विनंती करतो की जर तुम्ही बघत असाल तर माझं एवढंच म्हणणं आहे की पोलीस यंत्रणेवरही थोडं लक्ष द्या. गरिबांचे खूप हाल होत आहे यामुळं. मग पैशावाल्यांमुळे गरिबांना खूप प्रॉब्लेम फेस करावे लागतात. ते जसं आज माझ्यावर झालं, उद्या अजून कोणावर होईल. तर हे होऊ नाही द्यायचं समाजामध्ये मला.